शुभरात्री सर्वांना. चला, आता रात्रच झालेली आहे. कांदा टाकलेला आहे मस्तपैकी आता. हा कांदा टाकून घेतलाय, कारण आपल्याला बनवायचं आहे मस्त आज झणझणीत असं. त्याच्यासाठी बघा, हा हिरवी मिरची, लसण आणि अद्रक, टमाटर, धनिया आणि बनवायचे आपल्याला अंड्याची भाजी बनवायची आज. तर आज अंड्याची भाजी बनवायची चाललंय. आता उशीरच झाला मला, कारण आहे ना चुलीवर पाणी ठेवाय गेली तिकडे पोरांना. हो का? चुलीवर पाणी ठेवलं होतं आणि ते उशीरच झाला, मग तिथंच बसली. लवकर जाळ लागलाच नाही ना चुलीमध्ये, तर जाळ घालत बसले होते, मग वेळ झाला लय. तर चालले आता स्वयंपाक. पोरं पण आलेत कामावरनं. हो का? हो का?
हाय.
रिशू आणि रोहन गेले आंघोळ करायला. आंघोळीला म्हणजे तुम्हाला दाखवू का बाहेर? चला, हे काय आता अंड्याचं कालवण बनवायचंय. खरं जर म्हणलं तर आलीच मी. चहा बनवला पहिला, चहा पिली. रोहन, अच्छा बाथरूम में है, ठीक आहे. हे का पाणी इथं गरम केलं बघा मस्तपैकी. पाणी गरम करा. थांबा, चप्पल निघली काय माझी चप्पल काय? हो का, तुम्हाला बघते. हो का मोजे, असे मोजे घालावे लागतात, कारण थंडीच एवढी आहे. हे हो का बघा, पाणी मस्त गरम झाले, पण पोर यूज आहे ना. हा, हे का कसं पाणी गरम केलं, छानपैकी केलं ना. आणि इथं आहे ना पाणी तर गरमच झालं. आता आंघोळ करते दोघंचे दोघं. हे का रोहन चाललंय रोहनचं. आणि इथं शकरकंदी भाजली. शकरकंदी म्हणजे काय म्हणतात आपल्याकडं? हा, रताळ, रताळे. हे का रताळी दोन भाजून घेतल्यात. तर आता हे मस्त सोलून ह्याला लिंबू आणि नमक, लिंबू आणि मीठ लावणार आहे. तर रोहन, हे सही सही हो रे है भाई. छील लेगा तू या मैं छील लूंगी? मैं छील दूंगी. ले ले पानी. अच्छा कपड़े, अच्छा अच्छा, तो चल ठीक है ना ले तो. हे काय, हे तर अंडी बसून सोलली, अंडी बसून सोलली ना. आता मस्तपैकी चाललाय स्वयंपाक बनवायचा. हे काय रिशूचं चाललेलं आहे काम काहीतरी आणि माझं आहे ना हे का करपलं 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 करपलं. हो हो, तिकडे गेली लक्षातच नाही. थोडासा हो झालाय कडनी हो का. आणि ऋषीने पण लक्ष नाही दिलं रे. ऋषू लक्ष तर द्यायचं रे बाळा. हाय राम राम जी. चला हे काय थोडासा करपलं कडनी असा करपून गेला कांदा. ऋषी इथंच बसला होता आणि मी पाणी बघाय तिकडे तुम्हाला दाखवाय गेली. चला काय नाही ऍडजस्ट होतं एवढं. मस्तपैकी चाललाय स्वयंपाक. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. ऋषी बोल रे.
हाय.
का बस एवढंच वय?
मैं कुछ काम कर रहा हूँ.
काय काम करतोय रे?
सैलरी देखो, सैलरी कितनी है.
अच्छा, सॅलरी बघतोय किती आली. सॅलरी म्हणजे महिन्याचा पगार आला असेल ना, तर तो हिसाब चाललाय त्याचा. तर चालू दे त्याचा हिसाब. आता आपण बघू स्वयंपाक बनवू. चला आता हिरवी मिरची, लसण आणि अद्रक टाकून घेतलंय मी. तुम्हाला माहिती आहे का, हिरव्या मिरचीत कालवण असतात आपली जास्त. लाल तिखट जास्त लाल तरी नाही करत मी, पण हिरव्या मिरचीतले ना जरा चटकदार चांगले लागतात भाज्या. तर लाल मिरची पण टाकते लाल तिखट, पण जरा कमी, कारण ती लाल मिरची जास्त नाहीत खात तिकडं कोण. हिरव्या मिरचीचे जास्त भाज्या असतात. तर चला आता हिरवी मिरची, लसूण, अद्रक टाकून घेतलेलं आहे. आणि इथं दूध पण झालेलं आहे बघा, हा का मस्तपैकी दूध पण गरम झालेलं आहे. आणि इकडे भाजी लागली बनवायला. दूधवाला पण संध्याकाळी येऊन दूध घेऊन जातो ना. मग संध्याकाळी एक किलो दूध घेतलं ना, आपल्या तिकडे लिटर म्हणतात, तिकडे 1 किलो म्हणतात, कारण इकडे किलोच्या हिशोबाने दूध देतात, लिटरवर नाही देत. तर 1 किलो ते 1 लिटर दूध घेतलं, ते गरम केलं. 1 किलो एक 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 लिटरचाच हिसाब, रोज 1 लिटर असतं, कारण पोरं पितात ना दूध, कामं करतात, हेवी काम असते त्यांचं ते मसनी फिसनीचं. हो का, म्हणजे मसनीचं म्हणजे काय आहे, एक ऑपरेटरचं करते आणि एक चेकिंगचं करतो. पण तेच ना मशीन वगैरे चेक करायला ऋषी रोहन आहे चेकिंगला, मतलब जे माल बनवून येतो ना स्टीलचे भांडे ते बाऊल वगैरे त्याची ते चेकिंग करायला आहे. तर चला व्हिडिओ लय मोठा होईल असं जर मग कोण बघत नाही. हो का, मस्त हिरवी मिरची नाही टमाटर आणि धनिया टाकून घेतला या.
चला आता हे बघा मस्तपैकी भाजी, नमक, हा हळदी, लाल तिखट आणि काय मीठ, टमाटर, धनिया सगळं टाकून घेतलं. आणि आता आपली मस्त गिरवी तयार करते आम्ही. तर चला हो का मस्तपैकी पीठ मळून घेतलेले आपलं गुच्छेमार पीठ. हा छानपैकी हो का गुच्छेमार पीठ झालं म्हणून. आणि आपली गिरवी पण तयार झालेली आहे मस्तपैकी हे बघा. तर अशी गरम गरम छान लागते. तर आता मला वाटते हे अंडे असेच्या असे सोडते आता मी ह्याच्यात, कारण मला लय उशीर झालाय. आता एक एक काय खेळत नाही बसत. हा खेळत बसायचं कामच नाही राहिलं, कारण पोरांनी आता आंघोळ केली एकाने, दुसरे गेले आंघोळ करायला. आणि मस्त आपलं हे बघा छानपैकी. हा लाल तरी नसेल दिसत, कारण हिरव्या मिरचीतलं कालवण असत हे. <laughs> कालवण जे असतात ना ते हिरव्या मिरचीतले असतात. लाल टाकते बरं का नावाला थोडासा मसाला कुटल्याला. तर चला आता हे बघा, चला आता मस्त हे आपली झालेली अंड्याची भाजी. आता मी आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकते, हाय म्हणून टाकते बरं का वरण. ह्या का आता बनवते मी रोट्या, कारण पोरं खात नाहीत बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी. त्यांना फक्त 12 महिने ना रोट्या द्या, कारण आहेत ना इकडची हरियाणाची, त्याच्यामुळं. मला तर बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी छान लागते अशा संग. खळगुट असू द्या, कशाचं खळगुट माहिती आहे का, बोंबलाचा असू द्या, अंड्याचा असू द्या, सुकटाचा असू द्या, किती छान लागते बाजरीची भाकर चुरून. तर चला आता मी आहे ना मस्त रोट्या किती बनवून आता हे किती ठेवते. चला आता मस्त हा का स्वयंपाक चालू आहे आणि संगत जेवायला पण वाढणार आहे आता पोरांना. मी रोट्या बनवणार तर हे जेवण करताल गरम गरम, कारण आहे ना लय थंडी, थंडीमध्ये तर गरम गरम जेवण मिळलं ना तर एकच नंबर. फक्त गरमागरम जेवण मिळायला पाहिजे. तर आता मग मी नंतर बसल, पहिलं पोरांचं होऊ द्या. त्याच्यामुळं ह्या काय अशा मस्त गरमागरम रोट्या बनवल्या की त्यांना जेवायला वाढते आणि मी रोट्या बनवत राहील, तेव्हाच जमल, नाही तर नाही जमणार. हे काय आता एक गेले आंघोळीला, एकाने चांगले देवाची देवबत्ती हे केलं, ज्योतबत्ती झाली मस्त आणि जेवाय बसणार आहे. कारण आता नॉनव्हेज आहे, त्याच्यामुळे मंदिरात काय केलं, एक रोटीला तूप लावून आणि चिन्नी साखर, साखर तूप आणि रोटी ते मंदिरामध्ये ठेवलं बरं का. हा ह्या का चालल्यात आता माझ्या रोट्या अशा बनवायच्या. ह्या का आता सुरुवातच केलेली ह्या का भाजी आपली. तर आता पहिले तर त्याला वाढते जेवायला. आणि मंदिरामध्ये ह्या का असं ठेवलंय घी, रोटी आणि तू साखर, हा का तूप.
चला वाढू का मी पहिलं वाढते. चला आता हे का हे दिलं बरं का एकाला जेवायला. हो का असं असं ताट केलंय, दिसलं का हो का? आणि हे जेवायला पण आता बसतोय रोहन. हे काय रोहन बसलाय, तर आंघोळ करून आला तर थांबा दाखवती. आता माझं तोंड इकडे आहे. हे का
हाय, या जेवायला सगळेजण.
आणि या शेकायला म्हणाव.
आणि या शिकायला.
<laughs> तर हे का असं जेवायला वाढले अशा प्रकारे है ना, अशा प्रकारे जेवायला वाढले. आता मी बनवते रोट्या. रोहनचं चाललं जेवण. भाजी सांग कशी बनली आहे.
मस्त.
छान बनली आहे ना?
एकच नंबर.
एकच नंबर. तर चला आता ह्या का एकाच्या पण दुसऱ्याचं पण झाली आंघोळ. झाली का आंघोळ?
हाय.
मंदिरात नाही गेला अजून?
हा, गेला की.
गेलता? पाय पडला का? चला तर या बस तू पण. आता मी बनवते रोट्या. तर या सगळ्यांनी जेवायला असं गरमागरम बेत चाललाय. माझ्या रोट्या बनवायच्या चालल्या. तर चला हे बघा दुसऱ्याचं पण जेवण वाढलेलं आहे. हा दुसऱ्याचं म्हणजे रिशूचं. हा ऋषीचं पण आंघोळ झालेली आहे मस्तपैकी. आता त्याला पण जेवायला वाढते. माझ्या रोट्या चालूच आहेत. हे बघा असं अशा प्रकारे आज केलेलं आहे जेवणाचा प्रोग्राम. दर रिशू कपडे ते केस वल्ले आहेत ना, पोच लिया कर, सर्दी हो जाएगी, जुकाम. हाँ.
या मस्तपैकी अंड्याची भाजी खायला. चांगली बनवली आहे कसं बाई?
डोकं पुस, डोकं पुस रिशू, सर्दी होईल ना तर लय मुश्किल होईल मग. हा हा त्यांनीच पुस पुस. मी शाल घेतलेली आहे. तर जेवायला बोलव सगळ्यांना.
या सगळेजण जेवायला.
तर हा तर चला अशा प्रकारे मस्तपैकी जेवण चाललेले आहे. मोठं वरती बसलेलं आहे, बारकं माझं ह्या इथं बसलंय पिल्लू. ह्या का चाललंय बोका बोका बोका. तर अशा प्रकारे ह्यांचे जेवण चाललेली आहेत. तर चला आता मला वाटतंय, कारण मला हे बघा स्वयंपाकात त्यांना आहे ना, त्यांचं छान बनलंय, तर त्यांचं आता रोट्या त्यांना द्यावं लागतील, कारण मी आता बनवायला बसलेले आणि ते जेवायला बसल्यात, तर रोटी कमी नाही पडायला पाहिजे. तर घ्या याच गोष्टीवर सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय कर दे रोहन, बाय कर दे.
बाय.
रोहन दिखाय ना तू.
बाय.
रिशू.
बाय.
घ्या सगळ्यांनी काळजी हा.